मालाडच्या मढ बेटावरील ऐतिहासिक दरगाह हजरत निजामुद्दीन हुसैनी शाह बगदादी येथे 7 आणि 8 फेब्रुवारी 2025 रोजी भव्य उर्स साजरा होणार आहे. या उर्सला दरवर्षी प्रचंड भाविकांची गर्दी होते. सर्वधर्मीय नागरिक या ठिकाणी एकत्र येऊन श्रद्धा व्यक्त करतात. या उत्सवासाठी पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासनाने विशेष तयारी केली आहे. मालवणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नगरकर आणि वाहतूक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोदीराज यांनी सांगितले की उर्सच्या सुरक्षिततेसाठी योग्य उपाययोजना करण्यात आल्या आहेत. या सोहळ्याला आमदार अस्लम शेख आणि माजी नगरसेविका संगीता संजय सुतार यांनी पाठिंबा दर्शवला आहे. त्यांनी सांगितले की दरगाह हजरत निजामुद्दीन हुसैनी शाह बगदादी यांचा उर्स सर्वधर्म समभावाचा संदेश देणारा आहे. भाविकांसाठी आवश्यक सोयी सुविधांची व्यवस्था करण्यात आली आहे. दरगाह हजरत निजामुद्दीन हुसैनी शाह बगदादी येथे पोहोचण्यासाठी वर्सोवा येथून बोटीने किंवा मालाड मार्गे वाहनाने जाता येते. मढ येथे पोहोचल्यानंतर बोटीने दरगाह गाठता येतो. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कोळी समाज विशेष परिश्रम घेत आहे. उर्सच्या दिवशी स्थानिक कोळी बांधव पारंपरिक जल्लोषात सहभाग घेतात. या 2 दिवस चालणाऱ्या उत्सवात विविध धार्मिक कार्यक्रम आणि पारंपरिक विधी पार पाडतात. दरवर्षीप्रमाणे या वर्षीही हा सोहळा भाविकांसाठी एक श्रद्धेचा आणि भक्तिमय अनुभव ठरणार आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, संपादक अमोल भालेराव.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.